या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अनेक पक्षांतराचे प्रकार समोर येत आहेत. मुंबईत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माजी उपमहापौर राजेंद्र कलंत्री आणि एम I एमचे पालिकेतील गटनेते रियाज खरादी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. सोलापूर महानगरपालिकेचे माजी उपमहापौर राजेंद्र कलंत्री आणि एम I am पक्षाचे गटनेते रियाज खरादी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. हा पक्षप्रवेश मुंबई इथं पार पडला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आणि राज्याचे कृषी मंत्री तसेच सोलापूर जिल्ह्याचे संपर्क मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. या पक्षप्रवेशासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुराण यांनी विशेष पुढाकार घेतला. राजेंद्र कलंत्री हे सोलापूर शहरातील परिचित आणि अनुभवी राजकीय व्यक्तिमत्व असून त्यांनी उपमहापौर पदाच्या काळात अनेक विकास कामात सक्रिय भूमिका बजावली आहे. तर रियाज खरादी हे एम I am पक्षाचे सोलापूर महानगरपालिकेतील गटनेते म्हणून कार्यरत होते. त्यांच्या सामाजिक आणि राजकीय कामाची शहरात वेगळी ओळख आहे. या दोन्ही नेत्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील प्रवेशामुळे सोलापूर शहराच्या राजकारणात नव्या समीकरणांची चर्चा सुरू झाली आहे.